Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. वसईमध्ये गुरुवारी घडलेली हत्येची एक हृदयद्रावक घटना आता चक्रावून टाकणाऱ्या वळणावर आली आहे. सात वर्षीय अंजली शर्मा या चिमुरडीचा मृत्यू अपघात नसून तिच्या बारा वर्षीय भावानंच हत्या केल्याचं उघडकीस आलंय. किरकोळ वादातून हा धक्कादायक प्रकार घडल्याची माहिती गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश कुराडे यांनी दिली आहे. ही घटना गुरुवारी सतरा एप्रिल रोजी दुपारी सुमारे तीन वाजण्याच्या सुमारास वसई पूर्व येथील पेल्हार परिसरात घडली आहे. अंजली घरी एकटी होती. तिचे आईवडील कामानिमित्त घराबाहेर गेले होते, तर तिचा भाऊ बाहेर खेळत होता असं सुरुवातीच्या तपासात सांगण्यात आलं होतं. प्राथमिक माहितीनुसार अंजलीनं किचनमधील ओट्यावर ठेवलेलं सामान काढण्यासाठी स्टूलवर चढण्याचा प्रयत्न केला, मात्र स्टूलवरून घसरून ती खाली पडली आणि मानेजवळील भाग किचनच्या पक्कडवर आपटल्यानं गंभीर जखमी झाली. सुरुवातीला ही माहिती पोलिसांना देण्यात आली होती. शेजाऱ्यांनी तात्काळ अंजलीला वसई विरार महानगरपालिकेच्या तुळींज रुग्णालयात दाखल केलं होतं, मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच तिला मृत घोषित केलं. यानंतर पोलिसांनी अदखलपात्र मृत्यूची नोंद केली होती. शवविच्छेदनासाठी मृतदेह मुंबईतील जे जे रुग्णालयात पाठवण्यात आला होता. या प्रकरणात शवविच्छेदन अहवाल आणि परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तसंच तांत्रिक तपासाच्या आधारावर मीरा भाईंदर वसई विरार गुन्हे शाखेनं तपासाची दिशा बदलली. पोलिसांनी अंजलीच्या बारा वर्षीय भावाची कसून चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. किरकोळ वादातून चिडून त्यानं बहिणीला पकडणे मारल्याचं सांगितलं. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करतायत. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.